शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहे गोळाखाल या गावामध्ये. तर यायचा उद्देश असा की गोळाखाल गावातील प्रगतशील शेतकरी श्री अनिल भाऊराव महाले यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर समोर आपल्या दिसू राहिले अनिल भाऊ स्वतःच आहेत. तर या हे जे शेतकरी आहेत हे दरवर्षी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये मिरची या पिकाची लागवड करतात आणि आपण त्यांना दरवर्षी मिरचीसाठी शेड्यूल देत असतो. तर मिरचीसाठी जे लागणारं खतं, औषधं, काही लिक्विड खतं आहे किंवा त्याच्यासाठी जी लागणारी ट्रीटमेंट आहे ती आपण त्यांना कंटिन्यू देत असतो. तर ह्या वर्षीसुद्धा तुम्ही बघू शकता, हा जो प्लॉट आहे हा मिरचीचा प्लॉट बलराम या व्हरायटीचा आहे. तर या व्हरायटीमध्ये वैशिष्ट्य असं का अनिल भाऊने या मिरचीची लागवड फेब्रुवारी महिन्यात केली, त्याच्यानंतर 60 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आज. आणि तुम्ही आज पाहू शकता इथं फ्रूट सेटिंग बघा तुम्ही. तर येणारं जे उत्पन्न आहे ते याच्यामध्ये फुल सेटिंग, फ्रूट सेटिंग बघा तुम्ही बघू शकतात. सांगायचा उद्देश असा आहे का एवढ्या हीटच्या टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्ही अनिल भाऊने एकदम छान नियोजन करून उत्पन्न काढणं चालू आहे. तर 60 दिवसाचा प्लॉट झालेला असून पहिला एक खुडा त्यांचा झालेला आहे. आपण जे काय आज सांगतोय मी तुम्हाला किंवा मी दाखवतोय, जर हे फ्रूट बघा तुम्ही, आज माल भरगच्च माल दिसतोय तिथे मिरचीवर मिरची वगैरे लागलेली आहे. तर यात सांगायचा उद्देश असा का जे मी तुम्हाला सांगू राहिलो हे आपण स्वतः अनिल भाऊ त्यांच्या तोंडून ऐकू. तर नमस्कार अनिल भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव अनिल भाऊराव महाले, राहणार गोळाखाल. हे मी मिरचीला
मला एक सांगा, ही व्हरायटी कोणती मिरचीची?
हे बलराम वराटे.
बरं, तर कसं काय वाटतंय तुम्हाला हे, म्हणजे मिरचीला जे काय आत्तापर्यंत जे ट्रीटमेंट वगैरे देतोय आपण ती कशी वाटली आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला मिळालेलं उत्पन्न?
जे दीपक भाऊन जे स्टेटमेंट दिले ते आपल्याला एकदम खूप छान वाटलं आहे. ते त्यांनी जसं सांगितलं तसे प्रमाण वागत गेलो, एकदम मिरची एकदम आपल्याला हे दिले, उत्पन्न चांगले भेटले आपल्याला.
आतापर्यंत आतापर्यंत तुमच्या खर्चाच्या अगेन्स्ट उत्पन्न चांगलं आहे की खर्च जास्त आहे, हे पहिले शेतकऱ्यांना सांगा, हे फार महत्त्वाचं आहे.
नाही, खर्च कमी आहे, उत्पन्न जास्त आहे आपल्याला.
बरं, म्हणजे एक प्रकारे तुमचं सांगायचं हेतू असा की स्वस्तात मस्त ट्रीटमेंट तुम्हाला मिळालेली आहे, बरोबर?
हो, चालेल. हो हो, बरोबर आहे.
आणि याच्या बदल्यात आतापर्यंत तुमचा ह्या मिरचीचा किती खुडा झालेला आहे?
हा पहिला खुडा झाला आहे, आता दुसरा होईल.
बरं, पहिला खुडा किती माल निघाला होता त्याला?
हा पहिला खुडा म्हणजे 2 क्विंटल 20 किलो.
2 क्विंटल 20 किलो. बरं, मार्केटमध्ये याची बाजारभाव वगैरे कसं काय मिळाले?
बाजार भाव आता चालू आहे 19-20 रुपये.
19-20 रुपये चालू आहे.
हं.
बरं, ठीक आहे. आता जो माल निघणार आहे म्हणजे तुमचा आजचा किंवा उद्याचा खुडा आहे, बरोबर आहे?
हो.
तर तुम्ही आता खुडा केल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगा का इथून पुढचा जो खुडा निघणार आहे साधारण किती निघू शकतो?
हा तरी 9-10 क्विंटलला माल निघू शकतो.
तुम्हाला काय? बरं, आणि लागवड किती एकरवर ही?
ही लागवड म्हणजे
साधारण
साधारण अर्धा एकरला कमी आहे भाऊ.
अर्धा एकरला कमी आहे.
अर्धा अर्धा एकरला कमी आहे.
पण आपण एक धरून चालू की अर्धा एकर आपण क्षेत्र लागवड केलेलं आहे असं समजू.
हो.
अर्धा एकरच्या हिशोबाने पहिला जो खुडा निघाला तुमचा, तर त्यावेळेस तुम्ही जे काही औषधं पाणी वगैरे आपल्याकडून घेतले असतील किंवा आपण काही तुम्हाला ट्रीटमेंट दिली असेल, त्याच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहोत ना.
बरं. आणि दुसरं सांगायचं आहे तो असा का मिरचीची जी तुम्ही शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो मिरचीची जी लेंथ आहे, लेंथ बघा, हा माल बघा तुम्ही, ही जी लेंथ आहे कमीत कमी तुमची आज 17-18 सेंटीमीटरच्या पुढेच लेंथ आहे, 18 ते 20 सेंटीमीटरच्या आसपास लेंथ आहे. आणि असं नाही की एकाच झाडाला तुम्ही माल बघा, तुम्ही प्रत्येक झाडाला.